हॅलो फ्रेंड्स, मी सुजाता, किचन कट्टा या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर सध्या सगळीकडेच मस्तपैकी थंडी पडली आहे. या थंडीच्या दिवसात सर्वांना चटपटीत खावेसे वाटते. तसेच आपण जेव्हा बाजारात जातो तेव्हा तिथे अतिशय टवटवीत आणि रंगीबेरंगी भाज्या आपल्याला दिसतात. तर त्या सर्व भाज्यांकडे बघून आपल्याला काहीतरी चमचमीत करावे असे सर्वांनाच वाटते. आपण इथे अतिशय चविष्ट आणि तितकीच पौष्टिक अशी रेसिपी पाहणार आहोत. तेव्हा आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पाहाल अशी मी आशा करते. चला तर मग आता आपण सुरुवात करूयात. तर आज मी इथे बनवणार आहे मिक्स व्हेज कुरमा. तर व्हेज कुर्मा बनवण्यासाठी आपल्याला भाज्यांचा वापर करायचा आहे. तर इथे मी ऑलरेडी भाज्या स्वच्छ करून घेतल्यात, कापून घेतल्यात. मी तुम्हाला प्रमाण सांगते. तर ह्या वाटीने मी सगळं मेजर केलं आहे. तर एक वाटी इथे मी गाजर घेतले, गाजरची साल काढून असे छोटे तुकडे केले आहेत. त्यानंतर बीन्स आहे, इथे बीन्सला पण स्वच्छ धुवून अशा प्रकारे बारीक कट करून घेतले आहे. त्यानंतर 2 वाटी इथे मी फ्लावर घेतला आहे, 1 वाटी हिरवा मटर घेतला आहे, ताजा हिरवा मटर आहे. त्यानंतर मध्यम आकाराचे 3 बटाटे साल काढून मी छोट्या फोडी करून घेतल्या आहेत. तर आपल्याला आता ह्या भाज्या पहिल्यांदा वाफवून घ्यायच्या आहेत. तर अशा प्रकारे इथे भाज्या वाफवण्यासाठी चाळणीचा वापर करणार आहे मी. तर आपण यामध्ये सर्व भाज्या घालून घेऊयात. तर अशा प्रकारे चाळणीवरती मी सर्व ज्या भाज्या होत्या आपल्या त्या ठेवून घेतल्या आहेत. तर काय करायचं, खाली एक मोठं भांडं ठेवायचं, त्यामध्ये पाणी आणि त्यावरती ही चाळणी ठेवून अशा प्रकारे या भाज्या 15 ते 20 मिनटं वाफवून घेणार आहे. तर मी हे पहिल्यांदा वाफवून घेते, त्यानंतर तुम्हाला दाखवते. मी भाज्या तर वाफवून घेणार आहे. तर आपल्याला भाजीसाठी हे कांदा आणि टॅमॅटोचं वाटप लागणार आहे, तर ते मी करून घेते. तर इथे आपल्याला 2 मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून मी ते पेस्ट करून घेणार आहे मिक्सरला. त्याचबरोबर टॅमॅटो, एक मोठा टॅमॅटो आहे, त्याची पण मी प्युरी करून घेणार आहे. आणि भाजीला दाटसरपणा येण्यासाठी आपल्याला हे वाटप तयार करून घ्यायचं आहे. तर इथे अर्धी वाटी नारळ, ओला नारळ मी असे काप करून घेतले, मिक्सरमध्ये मी ह्याला बारीक करणार आहे. त्याचबरोबर इथे मी 2 चमचे मगजबी, 10 ते 12 काजू, 1 चमचा खसखस आणि 2 चमचे पांढरे तीळ असं मी अर्धा तास भिजत घातलेले. आता हे सगळं मिश्रण आणि खोबरं ह्याची मी पेस्ट करून घेणार आहे. तर अशा प्रकारे मी इथे भाज्या वाफवून घेतल्या आहेत, त्या पण पूर्ण वाफल्या गेल्या आहे. मी तुम्हाला दाखवते.
तर अशा प्रकारे मस्त इथे सुरीच्या साहाय्याने बघायचे भाज्या शिजल्यात की नाही. मस्तपैकी आपल्या भाज्या शिजल्या. आता आपण भाजी बनवायला सुरुवात करूया. तर साधारण 5 ते 6 चमचे इथे मी तेल घालून घेतलं आहे. तर इथे आपलं तेल छानपैकी गरम झालं आहे. आता आपण यामध्ये खडे मसाले घालून घेऊयात, त्याचबरोबर जिरे घालून घेऊयात. आता आपण यामध्ये कांद्याची प्युरी घालून घेऊयात. तर इथे आपल्याला कांदा छान गुलाबी रंगावरती परतून घ्यायचे. तर इथे आपला कांदा छान परतला गेला आहे. आता आपण यामध्ये टॅमॅटो प्युरी घालून घेऊया. ती पण आपल्याला छान अशी परतून घ्यायची आहे. चवीनुसार मीठ घालून घेऊया. तर इथे कांदा आणि टॅमॅटो आपलं छान परतलं गेलं आहे. आता आपण यामध्ये आलं लसूण पेस्ट घालून घेऊया. ती पण आपल्याला छान परतून घ्यायची आहे. टप करून घेतले ते यामध्ये घालूया. आता हे आपल्याला परतून घ्यायचे छान. तर अशा प्रकारे हे वाटण छान परतून झालं आहे. आता आपण याच्यामध्ये सुके मसाले घालून घेऊया. 1 चमचा हळद घालूया. इथे मी 2 चमचे लाल तिखट घालते. 1 चमचा काश्मीरी रेड चिली पावडर, 1 चमचा किचन किंग मसाला. आता हे सर्व आपण तेल सुटेपर्यंत छान असं परतून घेऊया. तर इथे मी 4 हिरव्या मिरच्या त्यांना असं कट करून घेतले त्या घालते. तर इथे आपले सर्व मसाले आणि सर्व जे टाकलेलं ते छान असं परतून झालं आहे. आता आपण यामध्ये गरम पाणी घालणार आहोत. तर लागत लागत गरम पाणी घालायचं, एकदम गरम पाणी नाही घालायचं आहे. पाण्यामध्ये आपल्याला हे सर्व मसाले छान शिजवून घ्यायचे, कारण की आपण जे भाज्या घेतल्या त्या वाफवून घेतल्या, त्यामुळे भाजी शिजायला काही वेळ नाही लागणार. त्यामुळे आपण जे गरम पाणी घातलं आहे त्यातच हा मसाला छान असा शिजवून घ्यायचा आहे. तर जसजसं पाणी लागेल तसतसं मी पाणी घालत राहणार आहे. आता आपण यावर झाकण ठेवूयात. तर अशा प्रकारे इथे मसाला आपला छान परतला गेला आहे. आता आपण यामध्ये कसुरी मेथी घालून घेऊया.
थोडीशी हातावर कुस्करून यामध्ये घालायचे, जेणेकरून त्याचा मस्त असा सुगंध येईल आपल्या भाजीला. छान एकदा मिक्स करून घेऊयात, पुन्हा झाकून ठेवूयात. तर आता आपण पुन्हा एकदा चेक करूयात. आता आपण यामध्ये वाफवलेल्या भाज्या घालून घेऊयात. छानपैकी मिक्स करूयात. त्याचबरोबर इथे मी 1 चमचा गरम मसाला घालते. हे पण आपण छान मिक्स करून घेऊया. जे आपण मीठ वगैरे घातलंय ते छान या भाज्यांमध्ये मुरावं यासाठी आपल्याला 5 मिनटं झाकण लावून शिजवून घ्यायचं आहे ह्याला. तर इथे मी झाकण लावते आणि शिजवून घेते. झाकण काढून चेक करूया. तर इथे तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर आपला व्हेज कुर्मा तयार झाला आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की कळवा. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बाजूला जे बेल आयकॉन आहे त्यावर देखील क्लिक करा, जेणेकरून मी जेव्हा नवनवीन रेसिपी अपलोड करेल तर तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.